नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे पाच मोठे निर्णय अठरा सप्टेंबरपासून लागू, सतरा सप्टेंबर मंगळवार. आजच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारचा पुन्हा मोठा निर्णय. आदिती तटकरे म्हणाल्या की सुरुवातीला एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती, मात्र सातत्याने अर्ज प्राप्त होत आहेत, त्यामुळे आम्ही ही मुदत वाढवली आहे. दर महिन्याला अधिकाधिक महिलांपर्यंत एक हजार पाचशे रुपयांचा लाभ पोहोचावा असे आमचे उद्दिष्ट आहे. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज भरले आहेत त्यांना जुलै आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा लाभ लवकरच दिला जाईल. तसेच सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या पात्र महिलांनाही याच महिन्यामध्ये लाभ मिळणार आहे, असेही त्या म्हणाल्या. त्यानंतरची मोठी बातमी बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी सतरा सप्टेंबर रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुभद्रा योजना सुरू करणार आहेत. या योजनेअंतर्गत महिलांना दरवर्षी दहा हजार रुपये मिळणार आहेत. हे पैसे त्यांना दोन हप्त्यामध्ये मिळतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही योजना ओडिशातील महिलांसाठी सुरू करण्यात आली आहे. भाजपने आपल्या जाहीरनाम्यात या मोठ्या योजनेचा समावेश केला आणि ओडिशातील महिलांनी केवळ लोकसभा निवडणुकीतच नव्हे तर विधानसभा निवडणुकीतही भाजपाला पूर्ण पाठिंबा दिला. त्यामुळे लवकरच ही सुभद्रा योजना ओडिशामध्ये सुरू होणार आहे. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. बऱ्याच दिवसांच्या विश्रांतीनंतर एकवीस तारखेनंतर पुन्हा एकदा राज्यात पाऊस बरसायला सुरुवात होणार आहे. एकवीस सप्टेंबरपासून चांगला पाऊस होण्याचा अंदाज डख यांनी व्यक्त केला आहे. एकवीस सप्टेंबरपासून पुन्हा पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये दोन ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस होणार आहे, असा अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी. अजून देखील बऱ्याच रेशन कार्ड धारकांनी त्यांची ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे अशा रेशन कार्ड धारकांचे एक नोव्हेंबरपासून रेशन बंद होणार आहे. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार रेशन कार्ड धारकांनी एकतीस ऑक्टोबरपर्यंत ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. म्हणजेच एकतीस ऑक्टोबरपर्यंत जर रेशन कार्ड धारकाने ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्याला पुढच्या महिन्यापासून रेशनचा लाभ देण्यात येणार नाही. महत्त्वाचे म्हणजे ई के वाय सी न केलेल्या रेशन कार्ड धारकांची नावे त्यांच्या रेशन कार्डमधून वगळण्यात येणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. केंद्रातील एन डी ए सरकार त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये वन नेशन वन इलेक्शन विधेयक आणणार आहे. लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा एकत्रित करण्याच्या हेतूने वन नेशन वन इलेक्शन नाव देण्यात आलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये समाविष्ट सर्व राजकीय पक्ष आणि सत्तेतील घटक पक्ष या विधेयकाचे समर्थन करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्यभरातल्या सर्वच शाळा पंचवीस सप्टेंबर रोजी बंद राहणार. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत. शिक्षक संच मान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा आणि कंत्राटी शिक्षक भरतीचा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय वाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांवर अन्यायकारक असल्याने दोन्ही शासन निर्णय रद्द करावेत या मागणीसाठी राज्यातील सर्व प्राथमिक शाळा पंचवीस सप्टेंबर रोजी बंद ठेवून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय पुणे येथे नुकत्याच झालेल्या राज्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानंतरची मोठी बातमी बघा. पुण्यातील कार्यक्रमात बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या आगामी प्रकल्पांबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला डिझेल गाड्या दिसणारच नाहीत, तर शंभर टक्के इलेक्ट्रिक बसेस दिसतील. मला विश्वास आहे इंजिनियरचं संशोधन फार महत्त्वाचं आहे. आम्ही भविष्यात नक्कीच अमेरिकेच्याही पुढे जाऊ असा मला विश्वास आहे. त्याचबरोबर अटल सेतू जवळून चौदा पदरी रस्ता तयार होणार आहे. मुंबईहून बेंगळुरूला जाणारा हा रस्ता पुण्यातील रिंग रोड मार्गे तयार केला जाणार आहे. या रस्त्यामुळे मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील वाहतूक पन्नास टक्क्यांनी कमी होणार असल्याचंही नितीन गडकरी यांनी सांगितलं.